बुलढाणा संग्रामपुर येथे तूर खरेदी केंद्रावर झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. तूर खरेदी केंद्रावरील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकरता समिती नेमण्यात आली, परंतु अद्यापही समितीकडून कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नसून या नेमणूक झालेल्या समितीवर काही राजकीय पुढाकारांचा दबाव असल्याचे निष्पन्न होत आहे. कारण ही चौकशी संगनमताने चालू असल्यामुळे संबंधित तूर खरेदी केंद्रावरील भ्रष्टाचार केलेले अधिकारी व तूर खरेदी केंद्रावर प्रचंड तूर विक्री करणारे व्यापारी हे यांच्यात सहमताने चौकशी सुरू असल्याचे दिसून येत आहे. काही व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर तूर विकली, परंतु चेक मात्र व्यापाऱ्यांनी स्वतःच्या नावाने घेतले आहेत. शासनाचा 5050 रुपये हमीभाव असताना देखील खरेदी विक्रीने सुरुवातीला सर्रासपणे प्रति क्विंटल 5010 रुपयाने धनादेश देण्यात आले. तसेच केंद्रावर शेतकऱ्यांकडून 350 ते 400 क्विंटल तूर शिल्लक मोजली असून हे वाढीव तूर कोणाची असा प्रश्न उपस्थित होत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
शेतकऱ्यांना तुरीचा हमीभाव मिळावा म्हणून सरकारने तूर खरेदी केंद्र सुरू केले. त्याच पद्धतीने 16 जानेवारीला संग्रामपूर तालुक्यामध्ये तूर खरेदी केंद्र सुरू झाले. या ठिकाणी शेतकऱ्याची तूर न मोजता प्रचंड प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांची तूर मोजल्या गेली, हजारो क्विंटल.